आहे की कोणतंही काम सांगितलं तुम्ही ऐकता. निश्चित तुमचं चांगलं ऑफिस झालेलं आहे. तसं तुमच्या टेम्पो असोसिएशनला न्याय देताना ह्या मार्केटमधला व्यापार कसा वाढेल, गिरायकांना कशी सुविधा भेटेल, भविष्यामध्ये ह्या अक्षर हॉलमध्ये सुद्धा आपल्याला तो बोरिवलीचा व्यापार आणायचा आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं सहकार्य राहो. या ठिकाणी सोपान शेठचे चिरंजीव विशाल असेल, त्यांची सगळी मंत्रिमंडळी असेल, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की ह्या गेटवरच पानपोई नव्हती, आपण एक चांगला उपक्रम चालू केला. आज तुमचं ऑफिस झालेलं आहे. निश्चित तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागावी. मी पुन्हा एकदा आदरणीय चौगुले साहेब असतील, सुरेशजी कुलकर्णी साहेब असतील, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आज आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही आलात. सर्व मार्केट, सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी तुमचं स्वागत करतो. तुमच्या पानपोईला, तुमच्या ऑफिसला सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देण्याकरता थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री विजयजी चौगुले साहेब यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करायचं.
शिवसेना टेम्पो संघटना नवी मुंबई, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज पानपोईचं उद्घाटन तसंच टेम्पो संघटनेच्या कार्यालयाचं उद्घाटन, या प्रसंगी उपस्थित आमचे सहकारी मित्र संघटनेचे माजी मार्केट टेम्पो संघटनेचे संतोष सावंत,
ओके, बंद.
आणि त्यांचे सर्व.